नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. बिग बॉसच्या घरातील एक लेटेस्ट अपडेट घेऊन आम्ही आलो आहोत. NikkiTamboli आणि VarshaUsgaonker यांच्यात रंगला बेडचा किस्सा. होय, बिग बॉस सुरू होऊन 2च दिवस झालेत, पण स्पर्धक आत्तापासूनच एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. त्यात NikkiTamboli आणि VarshaUsgaonker यांच्यातील नोकझोक आपल्याला तर पाहायला मिळतच आहे. वर्षाताईंनी मेकअपसाठी उशीर केल्यामुळे निक्की आणि इतर स्पर्धक वैतागलेच होते. पण यातच वर्षाताईंच्या एका अजून कारनाम्यामुळे घरातील सदस्यांना जमिनीवर झोपावं लागणार आहे. झालं असं की बिग बॉसनी सदस्यांना बेडवर झोपायला मनाई केली, पण वर्षाताईंनी हा नियम मोडला. त्यामुळे सर्व सदस्यांना शिक्षा म्हणून जमिनीवर झोपावं लागणार आहे. त्यामुळे वैतागलेल्या निक्कीने बाचाबाचीत वर्षाताईंची अक्कल देखील काढली. या दोघींमधील हा राडा बिग बॉस कसा सोडवणार हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. बिग बॉसच्या घरातील अशाच अपडेटसाठी radiomarathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.